नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या रविवारी म्हणजे परवा चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये सोनूभाऊ धनगर व गणेश भाऊ बच्चे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो टोटल पासष्ट काठेवाडी शेळ्या व बावीस फडकर पाटी असणार आहेत. पासष्टपैकी मित्रांनो साठ शेळ्या या गाभणी असणार आहेत आणि पाच शेळ्या या तुम्हाला जनलेल्या बघायला भेटणार आहेत. तर शेळ्यांची क्वालिटी वगैरे आपण बघू शकतो मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून. शेळ्या वगैरे मित्रांनो नेहमीप्रमाणे त्यांनी एकच नंबर क्वालिटी काठेवाडी शेळ्या या खरेदी केलेल्या आहेत. तुम्ही क्वालिटी वगैरे मित्रांनो बघू शकता शेळींची, शिंगडी वगैरे, चेहरापट्टी सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटणार आहेत. ज्या पद्धतीत मित्रांनो त्यांनी जी पहिली गाडी आणली होती, जो व्हिडिओ तुम्ही पाहिला त्याच पद्ध पद्धतीच्या तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. मित्रांनो व्हिडिओ कमी आला आपल्यापर्यंत, जवळपास साडेचार मिनिटापर्यंतचा व्हिडिओ आलेला आहे, कारण की काही व्हिडिओ सौदे त्यांचे रात्री झाले, त्याच्यामुळे ते व्हिडिओ काढता आलेले नाही आहेत रात्रीचे. पण जे जे दिवसा सौदे झालेले आहेत ती सगळी क्वालिटी तुम्हाला बघायला भेटते. बघा एकदा क्वालिटी बघा मित्रांनो, हिला म्हणतात पॉवर. बघू शकता तुम्ही शेळ्या कशा उंच पूर्ण आहे बघा मित्रांनो. या सगळ्या शेळ्या तुम्हाला दिसत आहे महिन्याच्या आत येणाऱ्या शेळ्या राहतील, काही आठ दिवस घेतील, काही दहा दिवस घेतील, काही दोन चार दिवस घेतील, तर काही मांडीवरच्या शेळ्या आहेत. म्हणजे टोटली जेवढ्या शेळ्या आहेत तिला स सगळ्या शेळ्या महिनाभराच्या आत जाणाऱ्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत. म्हणजे त्यांनी टोटल मित्रांनो पासष्ट शेळी घेतली होती, त्याच्यामध्ये पाच शेळी जणून गेलेली. हे बघा शेळींची क्वालिटी बघा, चेहरापट्टी बघा, शिंगडी बघा, एक नंबर क्वालिटी तुम्हाला बघायला भेटलं. ही पण बघा क्वालिटी, ही बघा पावर म्हणता हिला. काठेवाडी शेळीचं गाभण गाभण आहे मित्रांनो, पक्की मांडीवरची शेळी आहे. तर अशा मांडीवरच्या देखील शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत, बघू शकतात. अजून कासे वगैरे तुम्हाला दाखवले जातील पुढे व्हिडिओच्या माध्यमातून. ही बघा, ही हिचे पण कास बघा मित्रांनो. आज सकाळचा टाईम आहे, सकाळी सकाळी खरेदी चालू आहे, तुम्ही बघू शकतात. हे बघा टोटल मित्रांनो पासष्ट शेळी खरेदी केलेली आहे, बावीस पाठी देखील आहेत, पण बाकी शेळींचा सौदा रात्री झाल्यामुळे ते व्हिडिओ आलेले नाहीत आपल्यापर्यंत. पण शेळ्या वगैरे बघा, सगळ्या शेळ्या मित्रांनो पॉवरफुल घेतलेल्या आहेत. गाडी ही रविवारी येणार आहे सकाळी सकाळी चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी, तुमच्या लक्षात येऊन जाईल. हे बघा, हे बघा पावर मित्रांनो शेळींचा, एक नंबर तोलावरच्या शेळ्या. हे बघा सड पारंब्या एक नंबर एक सारखे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हिचं पण बघा, ही बघा पहिल्या वेतामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. ही बघा दुसऱ्या वेतामध्ये मित्रांनो, म्हणजे पहिलं दुसरं तिसऱ्या वेतामध्ये तुम्हाला एक नंबर क्वालिटी शेळ्या घ्यायला भेटतील. काही फडकर पाटीत बावीस त्या देखील घ्यायला भेटणार आहे. जर कोणाला फडकर पाटी घ्यायची असतील तर तुम्ही घेऊ शकता. बघा दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो, बघा या सगळ्या क्वालिटीच्या शेळ्या. आणि तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेळीची शिंगडी बघत चला अजून. हे बघा कास आणि शिंगडी एक नंबर जवानीच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील मित्रांनो. बघू शकता केवढ्या भारी शेळ्या, एकदम साफसुथऱ्या कासी मित्रांनो, अशा लटकलेल्या नाही आहेत. आणि क्वालिटी म्हटल्यावर तुम्हाला एकच नंबर क्वालिटी, फुल चमकच्या, उंच पूर्ण माप, डबल अड्डी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. या बघा या बावीस फडकर पाटी आहेत. जर तुम्हाला फडकर पाटी घ्यायची असतील या पहिल्या वेतामध्ये लागणाऱ्या पाटी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे मित्रांनो. फडकर पाटी तुम्ही पाहू शकतात.
टोटल बावीस पाठी आहेत. कोणाला दहा पाच जेवढ्या घ्यायचे असेल तुम्ही तेवढ्या घेऊ शकतात. तर मित्रांनो, म्हणजे काही शेळींचे सौदे रात्री झाल्यामुळे ती क्वालिटी आपल्याला बघायला भेटणार नाही, पण सोनूभाऊ धनगर यांनी सांगितलं की क्वालिटी वगैरे आपण नेहमीप्रमाणे एकच नंबर क्वालिटी खरेदी केलेली आहे. तुम्ही पाहू शकता टोटली शेळींचं उंच पूर्ण मोठं माप आहे. बोटाद जंगलची खरेदी म्हणता मित्रांनो याला. गुजरातमधील बोटाद जंगल, बोटाद डिस्ट्रिक्ट तुम्हाला बघायला भेटेल. पाहू शकता तुम्ही चेहरापट्टी, शिंगडी सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे. गाडी ही रविवारी म्हणजे परवा चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये येणार आहे, म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा. टोटल पासष्ट काठेवाडी शेळ्या, बावीस फडकर पाठी, पासष्ट पैकी साठ शेळी गाभणी, पाच शेळी जनलेली तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. गाडी ही चाळीसगावमध्ये येणार आहे. जिल्हा जळगाव आहे चाळीसगावचा. तुमच्या लोकेशनपासून तुम्ही सर्च करा, क्वालिटी एकदा बघा, शिंगडी बघा, चेहरापट्टी बघा, सगळ्या गोष्टी बघा मित्रांनो. एकदम जवानीच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत, म्हणून अशा शेळ्या घेण्यासाठी लगेच संपर्क साधा. सोनूभाऊ धनगर व गणेश भाऊ बच्चे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. लवकरात लवकर संपर्क साधा. गाडी ही रविवारी येणार आहे. दोन दिवस अगोदरच तुम्हाला व्हिडिओ टाकतोय, म्हणजे जेणेकरून तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटो यासाठी. तुम्ही पाहू शकतात, शिंगडी बघा, चेहरापट्टी बघा, माप बघा. हे बघा खाली घागर म्हणता येईल. एक नंबर क्वालिटीची मोटर आहे. तर लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे. धन्यवाद.